आमदार कसा असावा ह्याचं एक मी तुम्हाला थोडक्यात उदाहरण म्हणून मी दोन शब्दामध्ये सांगणार आहे की आम्ही आबासाहेबांना विनंती केली, आबा जर आमच्या कॅनलपट्टीचं रस्तं मजबूत झालं तर शेतकऱ्याला येण्या जाण्याचा मार्ग मोकळा होईल. आबांना आम्ही सांगितल्यानंतर आबांनी PAला सांगितलं, माझं पत्र घे आणि तू स्वतः सोलापूरला जा आणि तिथल्या अधिकाऱ्यांना सांगून तातडीनं ही काम झालं पाहिजे आणि माझा निरोप आहे असं सांग. आणि आबांनी पत्र दिल्यानंतर हालचाली सुरू झाल्या आणि आम्हाला खरोखरच सांगायला, आम्ही आबाचं कौतुक म्हणून सांगत नाही, पण ती पत्र घेतल्यानंतर आपण स्वतः तिथं घेऊन जायचं असतं. ती पत्र ती आबाची PA तिथं घेऊन गेले आणि ते आबांनी फोन लावून अधिकाऱ्यांना सांगून हा प्रश्न एवढ्या मोठ्या प्रमाणात हा रस्ता आज बघताय तुम्ही, आडेगाव पाटी गारकलं तरी रोड बघितला तर हा रोड असा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत नाही, पण केवळ आबांच्या वर्ष आबांना आमदार होऊन होतं या आणि आबांच्या माध्यमातून आमच्या टाकळी गावामध्ये वामन जाधव असतील ते हनुमंत पाटील वस्ती असेल आणि थोड्याच दिवसामध्ये ही 4-5 दिवसामध्ये काम संपणार आहे. आणि खांडेकर वस्ती, उत्तम केचे वस्ती, दादा वाघमोडे, सुशील जाधव हा जो कॅनलपट्टीचा रस्ता आहे ह्या रस्त्याची सुद्धा अशीच परिस्थिती आहे आणि 4 दिवसामधून इथलं काम संपल्यानंतर आपण त्या ठिकाणी जाणार आहे. आम्ही आबांचं कौतुक म्हणून ही गोष्ट सांगत नाही, परंतु थोड्या वर्षभर झालं तर आबांच्या कामाची किमिया, आबांचा अधिकाऱ्यावर जे पडणारा छाप आहे तो आम्हाला ह्या कामातून दिसून आला. कारण कोट्यवधी रुपये जरी निधी आला असता तरी अशा पद्धतीचं एवढं मोठं रस्तं आपल्याला बघायला मिळालं नसतं. किती जरी निधी आला तर कॉन्ट्रॅक्टर काय करतो या, त्याचे जे एस्टिमेट आहे त्याप्रमाणे करतोय. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता भरला आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना माझ्या माहितीने तर कायमस्वरूपीचा प्रश्न मिटला असं मला वाटतं या. कारण अनेक ह्या भागामध्ये जवळपास 2 किलोमीटर अंतर, 2 किलोमीटर अंतर जर मुरमी खडीकरण, मुरमीकरण आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर भरायचं म्हणलं तर भयंकर निधी उपलब्ध करावं लागेल. परंतु आबांचं खरोखर आम्ही आभार मानणार आहे आबासाहेबांनी की जे आम्ही बोलल्यानंतर पत्र दिलं आणि कुठल्याही शेतकऱ्याचा अडचण नाही आणि मोठ्या प्रमाणात रोड झालेला आहे. त्याबद्दल आम्ही आबांचं आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आबा आमच्या भागामध्ये रस्त्याचे प्रश्न असतील, दवाखान्याचं असतील, सगळ्या MSEBच असतील, ती खरोखरच आबा आम्हाला तुम्हाला आमदार केलं ह्याचा आम्हाला अभिमान वाटतो की आज आमच्या शेतकऱ्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज बघितलं तर तुम्ही बारकाईने बघा, एवढा मोठा रोड, एवढा सुंदर रोड झालेला आहे. आणि जर असंच आबा आपण तुम्ही आमच्या कोंढार भागामध्ये लक्ष जर दिलं आणि अशा प्रमाणात आमच्या शेतकऱ्याच्या जर अडचणी सोडवल्या तर आबा कोंढार भागातला शेतकरी तुम्हाला कधीही विसरणार नाही. कारण ती काही लोक म्हणतात की ही इरिगेशनचं काम आहे, ही होणारच होतं. अरे होणार होतं, पण 30 वर्षापासून जवळपास कॅनल चालू होऊन म्हणते ती 40 ते 35 वर्ष काय झाली असतील, मग होणारच होतं तर 40-35 वर्ष गुडघ्या इतक्या पेंटी खाऊन जायची, गाडी त्या साईडला लावायची आणि मग मोहरं तिथं वस्तीवर जायचं, होणारच होतं तर ती काम मागं का झालं ना, हा माझा प्रश्न आहे. हा निधी काय म्या कुठून माझ्या घरचं 10 रुपये घालवलं नाही, मी फक्त आबांपर्यंत गेलो आणि पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला आबांच्या माध्यमातून यश आलं, एवढंच केलेलं आहे. आम्ही मोठीपणा म्हणून सांगत नाही, परंतु आपण जाणून बुजून आम्हाला असं ऐकायला मिळतं की शासनाचं, अरे शासनाचं काम जरी येणार असलं ते आणण्याची धमक कार्यकर्त्यामध्ये मागणी करण्याच्या माध्यमातून करावं लागते. आणि ज्यावेळेस मागणी करतो त्यावेळेस सुद्धा आपला आमदार एक दानसूर पाहिजे की आपल्या खरोखर शेतकऱ्याची अडचणी आहेत. हा हा ऊस आहे, ह्या ऊस जाण्यासाठी भरपूर शेतकऱ्याला संघर्ष करावा लागतो. केळी आहे या ठिकाणी, केळीचा जर मोठा 10 चाकी वाहन आलं तर ह्या ठिकाणी जाण्याची अडचण निर्माण होत होती. म्हणून हा आज रोड, आज एवढं आबांचं कौतुक करायचं का वाटतं तरी आबांनी आमच्या शब्दाला मान देऊन स्वतः PNला ऑफिसमध्ये लावून तिथला पाठपुरावा करून थोड्या, अगदी थोड्या दिवसामध्ये ह्याची मंजुरी आणून ही काम केलं. आबाचा अधिकाऱ्यावर दबदबा आणि आबांचं प्रेम, अधिकारी आबांना बोलताना सुद्धा एकदम आदराने बोलतात आणि आबा चुकीचं काम सांगत नाही, म्हणून अधिकारी सुद्धा आबाच्या प्रेमाखातीर जे आबांनी कुठलं मागणी केली, खरोखरच ह्याच्या अगोदर बी बघितलं आपण विधान परिषदमध्ये प्रश्न असतील आणि काय लोक म्हणतात नुसतं प्रश्न मांडलं, अरे काम ही बी बघा ना, नुसतं प्रश्न मांडणारा आमचा आमदार नाही, तर ही पाठीमागणं सुद्धा बघितलं तर तुम्हाला भरपूर पद्धतीनं मोठ्या पद्धतीनं रोड भरलेला दिसेल. म्हणून आम्ही आबा तुमचा आभार मानतो की एवढा मोठा रोड दिला आणि आमच्या जी काय रोडच्या समस्या असतील ते आबा आपण कराव्या, एवढंच बोलतो. आणि आबा असंच आमच्या कोंढार भागावरती प्रेम राहू द्या, तुम्हाला जनता कधीही विसरणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपवतो.